नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
उच्च विचार आहेत त्याचे, का नाही स्वीकारणार? <laughs> खात्री म्हणजे अरे मुलगा कोणाचा आहे?
तुम्हाला खात्री आहे तो हो म्हणेल?
हे बघ, तुझं नव्वद टक्के तर काम झालेलंच आहे, कारण मी तुला पसंत केलंय, बरोबर? आता राहता राहिले दहा टक्के. एवढी शस्त्र आहेत तुझ्याजवळ, मग का नाही विरघळणार तो? वापरते जा, विजयी हो.
ए ए अभ्या, आत्ता मला कळलं की तू इतका उतावीळ का झाला होतास मला तडीपार करला.
काय काय? ए ए बाब्या, बाब्या, ओरडू नका.
दगाबाज! अरे बास, पाखंडी!
ए, ए, ए.
याला काय झालं अचानक?
ए बाबा, हा भूकंप तूच शांत करू शकतो आता. पुढे.
अरे हरामखोर फितूर! हम्म, अरे विश्वासघात करून माझ्या पाठीत खंजीर ठेवतोस. मी मी तुकडे तुकडे करेन तुझे.
बाबूराव!
ए हट जा.
नाही हटणार.
ए मी ना तुझ्या गळ्याचा बिना आवाज नाही पाहिजे.
टाक माझा गळा, मारून टाक मला, पण मी माझ्या भावे प्राणपतीच्या केसालाही धक्का लागू देणार नाही.
प्राणपती.
हम्म. मग बहादूर, सगळं ठरलं तर.
इतक्या लवकर साहेब?
चंचला कराटे शिकवेल आणि मीरा योगासनं शिकवेल.
वा छान. या गावातील मुलं किती भाग्यवान आहेत. शाळेत त्यांना विविध विषय शिकवतात आणि इथे कराटे आणि योग साधना.
हम्म.
हा त्रिवेणी संगम मुलांच्या प्रगतीसाठी किती किती छान आहे हो साहेब. मला मनापासून असं वाटतंय.
मीरा, तुला या कामासाठी मी एक हजार रुपये देईन.
ठीक आहे.
एवढे पैसे?
अ, तुला काहीतरी आणखीन काम देईन, तुला माझी पर्सनल सेक्रेटरी बनवीन.
पण रावसाहेब, मला माझी शाळेतली नोकरी सोडावी लागेल.
मग सोड ना, मी तुला दीड हजार रुपये देईन.
पण म्हणजे मला कळलं नाही कशासाठी?
मीरा, दिवसातून काही काळ तरी तू माझ्या डोळ्यासमोर असावंस असं मला मनापासून वाटतं. कारण माहितीये तुला, तुझ्याकडे पाहिलं की मला माझ्या मुलीची आठवण येते, कारण तिचंही नाव मीराच होतं. आता ती तुझ्याच वयाची झाली असेल.
ठीक आहे, येते मी.
ये,
नमस्कार.
आयुष्मान.
नमस्कार.
अरे ये ये ये, वा वा वा, काय योगा योग आहे बघा. मी आता तुझाच विचार करत होतो आणि अल्लादीनाच्या दिव्यासारखी समोर येऊन हजर झालीस तू. <laughs>
ॲरोबिक्सच्या शिकवणीसाठी मी
तुला आठवतं मी तुला एक वचन दिलं, तुला नवरा हुडकून देण्याचं?
कशाच?
असाच हसलो मी, असाच हसलो. तू गेल्यानंतर मी असाच हसलो.
मी काही जोक मारला असणार.
जोक तू नाही मारला, जोक मी मारला होता. अगं काकेत कळसा आणि गावाला वळसा असं झालं ना ते. तू आमच्या अभिजितला पाहिलंच की नाही कधी?
अ, अजून भेटले नाही.
भेटले नाही? भेट भेट त्याला.
अ, तो मला एका बालविधवेला स्वीकारेल?
का नाही स्वीकारणार? फार चांगला मुलगा आहे तो, फार उच्च विचार आहेत त्याचे, का नाही स्वीकारणार?
अ, तुम्हाला खात्री आहे तो हो म्हणेल?
खात्री म्हणजे अरे मुलगा कोणाचा आहे? हे बघ, तुझं नव्वद टक्के तर काम झालेलंच आहे, कारण मी तुला पसंत केलंय, बरोबर? आता राहता राहिले दहा टक्के. एवढी शस्त्रे आहेत तुझ्याजवळ, मग का नाही विरघळणार तो? वापरते. जा, विजयी हो.
हो.
ए, बाबे, ए अरे तुला काय लाज लज्जा शरम आहे की नाही?
अरे माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे रे.
हं? अरे तुझ्या त्या जीवन मरणाचं माझं काय देणं घेणं आहे? मी तुला पाचशे रुपये नोकरी देऊन कशाला ठेवलं इथे? माझ्या बापाचा खजिना शोधण्यासाठी, त्या विधवेच्या प्रेमात पडायला घातले का ते वेड्यावाकडे करण्यासाठी नाही.
अबे बघ, एक तर माझं डोकं सारा कामातून गेले, ते रक्त खाली यावं म्हणून मी शीर्षासन करण्याचा प्रयत्न करतोय.
काय अरे हं?
तू जर असं ट्या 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 करशील ना साल्या, तुला मी इथे उलटा कर ना.
हं? अरे बघ हे, या आठवड्यात जर माझा खजिना मला मिळाला नाही ना तर तुला मी या जगातनं तडीपार करेन, लक्षात ठेव.
तडीपार मला.
हो नाही तर काय?
वा वा अभिजीत, ग्रेट ग्रेट.
काय रे,
अरे आपल्या दोस्तीसाठी मी काय नाही केलं रे.
काय केलं रे?
अरे भारताचा नंबर वनचा मी जासूस बनणारा माणूस, मी इथं रखवालदार झालो, सांगकामे झालो, मॅनेजर झालो. इतकंच काय तर ह्या घरात मला दोन घास मिळत नाही. अरे एवढा मोठा त्याग करून सुद्धा तू मला तडीपार करतोयस.
हं?
वा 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 वा, धन्य अभिजीत, धन्य हो तुझ्या दोस्तीची.
अरे बाबूराव, मला माहित नव्हतं की अभिजीत तुमचा मित्र आहे.
हाय चंचो, इथं काय म्हणजे?
अरे चंचला, तू इथं काय करते?
अरे तिला माहिती आहे या घरात मी बाड विसारा घेऊन राहत होते. ती मला इथं भेटायला येणार नाही, नाही तर काय बाहेर भेटायला येणार?
मला जरा खाजगी बोलायचं आहे, पाच मिनिटं बाहेर जाणार का?
ए अभि, तू समोर आहेस ना, ती बोलायला लाजते.
काय
तू असं कर ना, पाच मिनिटं बाहेर जा ना जरा. हा हा,
हो बाबूराव, मला तुमच्याशी नाही, अभिजीत बरोबर पर्सनल बोलायचं आहे.
नाही अभिजीत बरोबर तुला.
माझ्याशी काय पर्सनल बोलायचं तुला?
ए ए ए अभ्या, आत्ता मला कळलं की तू इतका उतावीळ का झाला होतास मला तडीपार करला.
काय काय? ए ए बाब्या, बाब्या, ओरडू नका.
दगाबाज! अरे पाखंडी,
ए, ए, ए.
याला काय झालं अचानक?
ए, बाबा, हा भूकंप तूच शांत करू शकतो आता. पुढे.
अरे हरामखोर फितूर, अरे विश्वासघात करून माझ्या पाठीत खंजीर टोचतोस. मी मी तुकडे तुकडे करेन तुझे.
ए हट जा.
नाही हटणार.
ए मी ना तुझ्या गळ्याचा बिना आवाज नाही पाहिजे.
टाक माझा गळा, मारून टाक मला, पण मी माझ्या भावे प्राणपतीच्या केसालाही धक्का लागू देणार नाही.
हे लांब राहा.
प्राणपती.
मी
तू घाबरू नकोस, मी राजपुतानी आहे,
नाही.
हा.
जोहार करीन पण सौभाग्य लुटू देणार नाही.
हा.
अगं पण चंचला, मी काय म्हणतो की
पण पण काय, मी तुझं सौभाग्य नाही, माझं कुंकू नाहीस?
नाही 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 तू हे बघ, तू सौभाग्य, तूच कुंकू आणि तूच मंगळसूत्र, पण तू मधनं हटू नको, नाही तर हा काय मला सोडत नाही. डोळे बघ त्याचे, वेडा झालाय तो.
चंचू चंचू ऐक माझं, तू या लांडग्याला ओळखत नसेल पण मी ओळखतो याला. तू बाजूला हो, मी याचे तुकडे करीन, याच्या नरडीचा घोट घेईन.
लांडगा हात दिसतो का? नाही नाही नाही.
हे बाबूराव, माझे हातपाय चालू झालं ना की मी तुझा हातपाय तोडवील.
हा. एक एक मिनिट प्लीज.
अरे दगड आला. काय काय भाजी बिजी?
काय
तुमच्या तलवारीला धार आहे का?
का?
नाही, मला माझी चूक मान्य करायची होती.
चल रे बाजूला.
आहे वय पकडी.
ए ए कोण?
कोण आहे रे हे? शे को काय नाही, मी काय म्हणतो, त्या दिवशी मी जरा रावसाहेबांचा अपमान,
तुला लाज वाटली पाहिजे होती, समजलं का?
नाही माझा नाईलाज होता. हो हो
काय त्या माणसाने तुझ्यावर एवढं प्रेम केलं आणि तू म्हणतो माझा नाईलाज आहे म्हणून. हं? जरा विचार केला नाहीस केवढं मन दुखलं त्यांचा तू.
हो आयुष्यात सांगता, आत्तापर्यंत मी कधी एवढा रागावला नव्हता, पण त्या दिवशी माझं कसं डोकं फिरलं काय. हा पगडी नव्हती.
ए बघ, हा क्षमा मागायची ना तर त्यांची माग.
हे बघ. हा नाही नाही, वेळ आल्यानंतर मी त्यांची मागणारच आहे.
आज का नाही, आत्ता का नाही मागत?
हिंमत नाही माझ्या अंगात, हिंमत नाहीये.
हम्म, रावसाहेबांचा पण गुस्सा अजून उतरलेला नाहीये, समजलं का?
हा होय होय,
हा, झोपेतून उठतात रात्री मध्येच आणि म्हणतात आज इथे युद्ध होणार आहे म्हणून.
तलवार आत टाका, तुम्हालाच लागेल. प्रेम बहादूर, प्रेम प्रेम ही गोष्ट अशी आहे ना की ज्यामुळे माणसं जनावर बनतात.
कसला प्रेम? हो हा माझी, हा तुझी,
आता तुझीच गोष्ट घे, माझी माझी आता मी जर लक्ष्मीवर प्रेम करत नसतो, मी जर लक्ष्मीवर प्रेम करत नसतो तर माझी जीभ सैल सुटली असती का?
हा हा
नाही.
बरोबर.
हा बहादूर, मी काय म्हणतो की रावसाहेबांनी लग्न करू नये असं तुला वाटतं, असं मला वाटतं वाटतं
हो मला पण वाटतं, पण पण काय समजवण्याचा प्रयत्न केला त्यांना, ऐकतच नाही.
हो
पण ज्या दिवशी तो कुडमुडा माझ्या हाती लागेल ना, त्याचं मी मी
नाही नाही नाही, एक मिनिट, हा कुडमुड्या कोड?
तोच ज्यांनी रावसाहेबांचा हात बघितला आणि त्यांच्या मनात लग्नाचं भरलं तो, समजलं का?
आ आई आई, होय होय, हा सावकाश जा, तलवार कुठेतरी अडकेल.
चल येतो मी.
अरे अभि, अरे तू एकटंच आहेस?
अरे बा तू ये ना. म्हणजे काय, विवेक फक्त यायचा, बाकी कोण नाही.
मग तू मीरेला आणखी लक्ष्मीला बोलवलं नाहीस?
त्यांना कशाला बोलायचं इकडे आता?
अरे खरं सांगायचं राहिलं.
काय काय?
हे बघ, ते मी काल रात्री बागेत खोदकाम केलं ना, मला पॉलिथिनची पिशवी सापडली आणि त्यात पेपर सापडलाय, महत्वाचं वाटतंय.
हं? हं? अरे बापरे, बघू. आणि खजिन्याची किल्ली
सापडली असती तर तुला दिली असती.
Sorry friend,
हा ये बस.
आला विवेक.
नाही यायला थोडासा उशीर झाला.
It's all it's all. काय चहा वगैरे घेणार तुम्ही?
चहा जाऊ दे, पहिलं महत्वाचं काम, आपल्या प्रॉब्लेम सुटला का?
हा हा
कसा सुटेल हा प्रॉब्लेम?
हा
आपल्या तिघांचा आहे. तिघ जण बसून चर्चा करूया, मग सोडून टाकूया.
हे बघ, माझ्या मते सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की तुझ्या वडिलांचं आणि मीरेचं लग्न थांबवायचं कसं?
चहा का घेतो माझा? काय एक्झॅक्टली.
येस येस.
ए मी तुम्हाला एक आयडिया देऊ?
सांग ना, त्यासाठीच बसलो ना.
काय माहितीये का
इथं ठेव.
काय की आपण ना भिकाजीरावांसाठी अशी बायको शोधूया की जिचा बँक बॅलन्स कमीत कमी पंचवीस ते तीस लाखाच्या घरात असेल.
हम्म. काय?
आईला मानला यार, मानला. म्हणजे असं झालं की काय होईल, म्हणजे तुझ्या वडिलांचं लग्न मीरावरून उडेल.
हा? पण मी काय म्हणतो, अशी बायको मिळणार कुठे?
या ढूंढने से खुदा भी मिलता है, पण याच्या बापासाठी बायको अहक्य.
आता I I I सरपंचाची ती पुतणी यार.
काय सापडली सापडली.
आ, हा, हा, काय दिसतंय यार या वयात.
हिडिंबा.
काय अरे यार, दिसण्यावर काय आहे?
शे,
मग
माझ्या मते तिच्याकडे कमीत कमी दहा पंधरा लाख रुपये असतील आणि तिच्या मालकीच्या पाच ते सहा आंब्याच्या बागा आहे.
असली घाणेरडी दिसणारी आई मला चालणार नाही.
नाही, पण मी काय म्हणतो अभि, हे बघ, एकदा भिकाजीने तिच्याशी लग्न केलं ना, तू बापापासून वेगळा ना.
काय नाही यार, अशी ती ती बाई माझ्या स्वप्नात जर आली ना तर मला चक्कर येते यार. ती नको, दुसरी दुसरी दुसरी
अरे सापडली सापडली.
सापडली बघाय असं आहे.
फौजदार साहेब, अरे फौजदार त्यांची बहीण नाही का उषा?
हा कोण? आईला अरे मानलं यार.
मग
हा.
पन्नाशीची कुमारी काय? हाय हाय हाय,
नाही तसं एकदम व्यवस्थित आहे, फक्त थोडीशी वेडी आहे, पण ते दुर्लक्ष करायचं आपण
थोडीशी बिडी असली पण काय आलं, दररोज रात्री न चुकता स्मशानात जाते ना.
बस.
हे Bhikaji Rao Crorepati.